सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे चौऱ्याहत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि आता आपली ही story अंतिम टप्प्यात आहे एवढं लक्षात घ्या. आणि एवढं मधूचं सॉर्ट आउट झालं की story संपणार आहे. तर मधूने संग्रामला फोन केला आणि त्या फोनमधून तिला ऐकायला भेटलं की त्याची मोठी वहिनी त्याच्यासोबत कशी वागते. त्याला अतिशय तुच्छतेची वागणूक देत होती ती. आणि हे सगळं फोनमधून ऐकूनसुद्धा मधूला धक्का बसला. मग रोज उठता बसता असं समोरासमोर ते सगळं ऐकून संग्रामला किती वाईट वाटत असेल याची कल्पना मधून केली. तो किती हर्ट होत असेल. त्यात मम्मी मम्मी करून नैनाने त्याच्या आईला आता बोलवून घेतलं आणि तीसुद्धा लगेच तिचा वन साईड घेतलेला पदर सावरत पळतच आली आणि म्हणाली, काय झालं नैना बेटा, तू इतकी का चिडलीस? संग्रामच्या आईला श्रीमंतीचा खूप सोस होता आणि त्याचा देखावा करण्याची हौस त्याहून जास्त. आणि नैना म्हणाली, मम्मी तुमच्या या मुलाला धड एक काम येत नाही, तुम्ही का त्याला माझ्यासमोर पाठवता? नोकर कुठे गेला? आणि संग्रामची मम्मी म्हणाली, नैना अगं तो बाहेर गेलाय, तुझी कार तयार करतोय म्हणून संग्रामजवळ कॉफी पाठवली. नैना म्हणाली, मग तुम्ही स्वतः घेऊन यायचं होतं ना, याला कशाला पाठवलं? एक तरी याचा चेहरा बघितला की मला राग येतो. इतकं ब्लॅक कोणी असतं का? Oh God, I hate black colour. आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी वेगळा नोकर ठेवता येत नाही का? ते काही नाही, मी माझ्या डॅडना सांगून माझ्यासाठी एक सेपरेट नोकर ठेवणार आहे आणि त्याचा पगार तुम्ही द्यायचा. तशी संग्रामची कंजूस मम्मी लगेच म्हणाली, अगं नैना बेटा काय गरज आहे ना, मी आहे ना, आता मी तुला कॉफी देईन. आणि संग्राम, वहिनी का चिडली तुझ्यावर? नैना म्हणाली, यानं थंड कॉफी आणली, फोनवर गप्पा मारत मारत येत होता आणि कॉफी थंड झाली. आणि संग्राम म्हणाला, मी सुद्धा कॉफी घ्यायला गेलो होतो, मी अजून घेतलीसुद्धा नाही, माझीही कॉफी थंड झाली असेल. आणि नैना म्हणाली, नाही संग्राम, आता तू कॉफी घ्यायची नाहीस, हीच तुझी शिक्षा. आणि संग्राम म्हणाला, हे असं कसं वहिनी, तुम्ही या घरावर इतका स्वतःचा हुकूम चालवू शकत नाही, हे घर माझ्या वडिलांचं आहे. आणि नैना तोऱ्यात म्हणाली, हो का, हे घर तुझ्या वडिलांचं आहे का? पण ते चालतं माझ्या वडिलांच्या मेहरबानीमुळे. तुझ्या वडिलांना आणि तुझ्या भावाला नोकरी कुणामुळे मिळते तर माझ्या वडिलांमुळे. माझे वडील कपूर कंपनीचे सी ई ओ आहेत आणि त्यांच्या हाताखाली ते दोघे काम करतात. आणि जर माझ्या डॅडींनी त्यांना काढायचं ठरवलं, पगार बंद झाला तर कसं चालेल हे घर? तुझे वडील रस्त्यावर भीक मागून हे घर चालवतील का?
की तुझ्या त्या फुटकळ पगारावर चालेल? आणि संग्राम म्हणाला, काय उपयोग त्या पगाराचा? दादाचा सगळा पगार तुमच्यावर खर्च होतो. तुमच्या पार्ट्या, डिनर, लंच सगळं बाहेर असतं. या महागड्या साड्या, कुठून येतो इतका पैसा? आणि नैना म्हणाली, शटअप, माझ्या नवऱ्याचा पगार फक्त माझ्यासाठीच खर्च होणार <clears throat> आणि मीच त्याला माझ्या डॅडींना सांगून नोकरी मिळवून दिली आहे, नाहीतर त्याला कुठेतरी म्युन्सिपाल्टीमध्ये चपराशी म्हणून नोकरी मिळाली असती. आणि तुलाही मी नोकरी लावत होते, पण तूच नको म्हणाला. आणि संग्राम म्हणाला, नको, आधीच तुमची मेहरबानी खूप आहे या घरावर आणि खूप ऐकून घ्यावं लागतं. मला तुमचं ऐकायचं नव्हतं आणि कुणाच्या उपकाराखाली आणि ओझ्याखाली राहायचं नाहीच. सध्या माझी कंपनी नवीन आहे, माझे बॉस नवीन आहेत आणि पगारही थोडा आहे आणि त्यात मी खुश आहे. आणि नैना म्हणाली, आणि उद्या लग्न झाल्यावर त्या एवढ्याशा पगारात या मुंबईमध्ये तुझं भागणार आहे का? संग्राम म्हणाली म्हणाला ते पुढचं पुढं बघू, पण सध्या तरी मी काहीतरी कमावतो हे महत्त्वाचं. आणि जर लग्न करायची वेळ आलीच तर मी माझ्या पगारात ॲडजस्ट करणारी मुलगी शोधेल, तुमच्यासारखी नाही जी अंथरूण पाहून पाय पसरत नाही. माणसानं आपल्या ऐपतीप्रमाणे राहावं. आणि आता हे ऐकलं आणि नैनाला फार राग आला आणि ती म्हणाली, तू कोण आहेस माझी ऐपत काढणारा? माझ्या मम्मी डॅडीच्या घरी मी लाडात वाढली आहे, एकुलती एक आहे मी तिथली, आणि तसेच माझे लाड इथेही व्हायला हवेत, समजलं? आणि आता माझ्यासाठी दुसरी कॉफी तू आणशील. संग्राम म्हणाला, मी नाही आणणार. आणि नैना लगेच चिडून म्हणाली, मम्मी तुम्ही तुमच्या या मुलाला सांगताय की नाही? यानं आज माझा खूप अपमान केला आहे आणि आता माझं ठरलंय की मला यानंच कॉफी आणून द्यायची, त्याशिवाय मी कॉफी घेणार नाही आणि मी शांत होणार नाही म्हणजे नाही. आणि जर यानं मला कॉफी नाही आणून दिली तर तुम्ही सगळे रस्त्यावर याल. मी आत्ताच्या आत्ता एक फोन केला ना माझ्या डॅडींना तर बघाच, आणि मी जितेंद्रला घेऊन डॅडींकडे राहायला जाईन, तुमच्या नवऱ्याची नोकरी जाईल आणि मग कसं घर चालवाल बघूच. आणि आता हे ऐकलं आणि संग्रामची मम्मी घाबरली आणि ती लगेच संग्रामला म्हणाली, संग्राम मोठ्या वहिनीला कॉफी दिलीस म्हणून मरणार नाही तू, जा पटकन कॉफी करून आण, नाहीतर बघच. आता तू तुझ्या मम्मीचं पण ऐकणार नाहीस का? आणि संग्राम आता चिडून गेला आणि आता हे सगळं मधून फोनमधूनच ऐकलं आणि ती अस्वस्थ झाली. इतका अन्याय त्याच्यावर त्याच्याच घरात हे तिला सहन होत नव्हतं. बिचारा संग्राम, जर घरचेच साथ देत नसतील तर तो एकटा या कजाग वहिनीच्या विरोधात कसा बोलणार?
आणि आता संग्राम कॉफी घेऊन गेला आणि नालायक नयना म्हणाली, इतकी हॉट कॉफी मला चालत नाही, थंड करून दे. आणि तिनं त्याला कॉफीवर फुंकर घालायला सांगितली आणि मघाशी मुद्दाम कॉफी थंड झाली म्हणून बोंबलत होती. आणि अशीच ती तिच्या नवऱ्याला जितेंद्रला सुद्धा वागणूक देत होती, अगदी एखाद्या पाळीव कुत्र्यासारखी. आणि तो सुद्धा तिच्या मागे पुढे शेपूट हलवायचा. तिची लाचारी पत्करली होती त्यानं. पण संग्रामला हे मंजूर नव्हतं. तो खुद्दार होता, पण काय करणार, निमूटपणे सगळं सहन करावं लागायचं. त्याच्या सावळ्या रंगामुळे त्याला घरचे पसंत करत नव्हते आणि एकंदरीतच हे घरचं वातावरण त्याच्यासाठी सुटेबल नव्हतंच. त्याच्या वडिलांनी एका कंपनीत फ्रॉड केला आणि त्यांना आता कुठेच दुसरीकडे जॉब मिळत नव्हती. त्या सुनैनाच्या वडिलांच्या हातापाया पडून त्यांनी जॉब मिळवली होती आणि तो जॉब गेला तर कुठेच जॉब मिळणार नव्हता. आणि संग्रामच्या आईच्या हव्यासापोटीच आणि अतिलालसेपोटी संग्रामच्या वडिलांनी फ्रॉड केला होता. ती एक खूप स्वार्थी बाई होती. मग आता इकडे आज स्वीटीचा वेगळाच मूड होता. आर्यननं ऑफिसवरून निघताना तिला फोन केला रोजच्यासारखा आणि म्हणाला, बेबी आज काय खायला आणायचं? आणि स्वीटी म्हणाली, आर्यन आज पाणीपुरी खायची, आपण बाहेर जाऊया, तू पटकन ये. आणि आर्यन म्हणाला, नो बेबी, बाहेरचं खाणं अलाउड नाही. आणि स्वीटी म्हणाली, नाही आर्यन, मला खायचं म्हणजे खायचं, तू काहीही कर, तू माझी इच्छा पूर्ण करणार नाहीस का? आर्यन म्हणाला, स्वीटी मग आपण घरी बनवूया पाणीपुरी, ओके? आणि स्वीटी हट्ट करून म्हणाली, नो, मला स्ट्रीटवाली पाणीपुरी खायची, रस्त्यावरची. आणि आर्यन म्हणाला, अगो असं काय करतेस, मॉम मला फाडून खाईल तुला रस्त्यावरची पाणीपुरी चारली तर. आणि स्वीटी आणखीन जास्त हट्ट करत म्हणाली, ते तू काहीही कर, मॉमने तुझे कपडे फाडू दे किंवा तुला फाडू दे, I don't care, I want panipuri, ते पण स्ट्रीटवाली. मग आता माझी ही विश कशी पूर्ण करायची ते तू बघ, मी तर तुझ्याकडे हट्ट केला. आणि आता आर्यन तिला आणखीन गोड बो गोड बोलत म्हणाला, स्वीटी बाबू मेरा अच्छा बच्चा, तू तुझ्या आर्यनचं ऐकणार नाहीस का? प्लीज ऐक ना बेबी. आणि आता आर्यनला वाटलं आता इतकं गोड बोलल्यावर स्वीटी लगेच ऐकेल, पण ती आणखीन जास्त गाल फुगवून म्हणाली, नो. आणि इकडे तिच्या त्या नोने आर्यन फार दचकला आणि म्हणाला, एकदम अंगावर आली फोनमधून सुद्धा, यार अब क्या करू. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन लिसन, मला स्ट्रीटवाली पाणीपुरी खायला घेऊन जाणार असशील तर घरी ये, मला ती फिलिंग घेऊन पाणीपुरी खायची आहे, आणि घेऊन जाणार असशील तर घरी ये, अदरवाईज अजिबात घरी येऊ नकोस. आणि तिनं फोन आपटला.
आणि आर्यन तर चकित होऊन म्हणाला, आता हे काय वागणं झालं यार, अतुल अंकल सही बोल रहे थे, या मुलींना खूप फायदा घेतात. आणि आता हिला सांगण्यात टाईम वेस्ट करण्यापेक्षा मॉमला पटवतो असं म्हणून त्यानं तन्वीला फोन केला आणि हळूच गोड बोलून म्हणाला, मॉम काय करतेस? आणि तन्वी म्हणाली, स्वीटीसाठी ॲपल ज्यूस करते. स्वीटी ॲपलच खात नाही, तिच्या जिभेला ते नको वाटतं, म्हणून डायरेक्ट स्ट्रॉद्वारे. <laughs> इथे खूप हसायला येतंय. तर डायरेक्ट स्ट्रॉद्वारे ज्यूस पिली तर पोटात जाईल ना आणि बेबीला मिळेल. आणि आर्यनने तोंड वाकडं केलं आणि सतरा वेळा डोक्यावर हात मारून घेतला. आणि इतकं सगळं तिला हेल्दी खायला घालून ते बेबी आता किती मोठं करणार आहे मॉम, कुणास ठाऊक असं त्याला वाटलं. आणि ते बेबी पोट फाडून बाहेर येईल असंही त्याला वाटलं. आणि तो तन्वीला असंच म्हणाला, Mom you are so sweet, स्वीटीसाठी तू किती काय काय करतेस, पण तुला असं नाही का वाटत बेबी जरा जास्त स्ट्रॉंग होईल, बेबीला बेबीसारखं क्यूट नाजूक राहू दे ना. आणि तन्वी म्हणाली, आर्यन असं बोलायचं नाही, बेबीला नजर लागते. आणि तुला काही त्रास आहे का, मी तुला काही बोलले का, माझं मी करते ना सगळं, तू शांत हो. आणि आर्यन म्हणाला, ओके मॉम तू कर, पण मॉम स्वीटीने ना आता माझ्याकडे विश मागितली, मॉम तिला पाणीपुरी खायची आहे. आणि तन्वी म्हणाली, ओके बनवते ना आत्ता मिनरल वॉटरमधली पाणीपुरी. <clears throat> आणि आर्यन तोंड वाकडं करत म्हणाला, मॉम तिला ना घरची पाणीपुरी नकोय, तिला स्ट्रीटवाली पाणीपुरी खायची आहे, बाहेर जाऊन ती फिलिंग घेऊन. तसं आता तन्वी मोठ्यानं त्याच्या अंगावर वसकली आणि म्हणाली, व्हॉट? तसं आर्यनने कानापासून फोन थोडा बाजूला पकडला आणि वाईट तोंड केलं आणि म्हणाला, मॉमसुद्धा किती वसकन अंगावर आली, ये दो दो लेडी डॉन मुझसे अब संभाली नहीं जाती. आणि तो म्हणाला, मॉम प्लीज एखाद्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये घेऊन जातो ना तिला, चॅट मॉलमध्ये, रस्त्यावरची म्हणजे रस्त्यावरची नाही ग, तिथे सुद्धा मिनरल वॉटरमधली असते. आणि आता तरीही तन्वी म्हणाली, नाहीच, नो मीन्स नो, स्वीटीला गेटच्या बाहेर जायची सुद्धा परवानगी नाही, जे काही असेल ते गेटच्या आत, कारण मला कोणावरच भरोसा नाही. आणि तिने फोन ठेवून दिला. आणि आता आर्यनने सगळं काम ठेवलं बाजूला, दाताने नखं कुरतडत विचार करत बसला की काय करू. इतक्यात अतुल आला आणि म्हणाला, बरखुरदार घर नहीं जाना है क्या? आणि आर्यन म्हणाला, अतुल अंकल मेरी हात हालत अब इस वक्त ऐसी है कि मेरी वाइफ घर आने से मना कर रही है और मेरी माँ घर से बाहर जाने के लिए मना कर रही है, अब मैं क्या करूँ? आणि अतुल हसला आणि त्याची अवस्था त्याला समजली आणि म्हणाला, आर्यन भुगतो अपने रोमांटिक होने का फल, इसमें मैं कोई मदद नहीं कर सकता.
आणि मी आणि अर्जुन सर आज बाहेर निघालो आहे आमचा क्वालिटी टाईम स्पेंड करण्यासाठी. मीटिंग आहे एक आणि ती झाल्यानंतर आम्ही तिथेच थांबणार आहोत. डिनर बाहेरच करणार दोघे, सो तू एकटा घरी जा असं सांगायचं होतं. आणि आर्यन बारीक तोंड करून म्हणाला, अंकल मी पण येतो ना तुमच्यासोबत, मला स्वीटी घरी येऊ देत नाही. आणि अतुल म्हणाला, नो नो बेटा, your wife is pregnant आणि तू रिस्पॉन्सिबल पती आहेस, तू घरी गेलं पाहिजे, नीट जा, बायकोची विश पूर्ण कर, असं म्हणून अतुलने आर्यनला कटवला आणि अर्जुनच्या हातावर टाळी मारली आणि गेले निघून दोघे मजा करायला. आता आर्यनला सोबत नेला असता तर त्याच्या देखत बोलायची चोरी असते ना. <clears throat> तसं तर अर्जुन बरंच काही खुल्लम खुल्ला बोलायचा आर्यन समोर, आणि तरीसुद्धा असतं ना मित्रामित्रांचं काहीतरी आतलं सिक्रेट जे कुणालाच माहीत नसतं, तसं होतं काहीतरी. आणि आता अतुल आणि अर्जुन दोघेच खुश होऊन गेले आणि आर्यन मात्र विचार करतच राहिला, स्वीटीला स्ट्रीटला जाऊन पाणीपुरी खायची आहे, ती सुद्धा तिथली स्ट्रीटवाली फिलिंग घेऊन. मॉम तिला सोडत नाही, मग मी काय करू? आणि आता इकडे स्वीटी खूप वाट बघत होती त्याची. तिला खूप म्हणजे खूप पाणीपुरी खावीशी वाटत होती. आपोआप तोंडाला पाणी यायचं. आर्यनला सारखी फोन करायची आणि काय झालं विचारायची. आर्यन नाही काही सोय झाली असं म्हणायचा, मॉम ऐकत नाही आणि स्वीटी चिडायची. आणि आता इकडे नैना आणि जितेंद्र डिनरसाठी जायला निघाले होते आणि तिनं त्याला तिच्या साडीचा पदर पकडायला सांगितला होता आणि ती आरशासमोर स्वतःला बघत होती आणि सोबतच म्हणाली, जितू आज संग्रामने खूप डोकं खाल्लं माझं, त्याची लायकी आहे का माझ्याशी असं बोलायची? तू त्याला काही बोलणार आहेस की नाही? तुझ्या बायकोचा अपमान तू कसा सहन करतोस? जितेंद्रने लगेच हाक मारली संग्रामला आणि म्हणाला, पटकन इकडे ये. संग्राम गेला तर जितेंद्रनं नैनाचा पदर पकडला होता आणि ती तिच्या गालावर ब्रश फिरवत होती. आणि हे दृश्य बघितलं आणि संग्रामला त्याच्या भावाची खूप लाज वाटली. इतका लाचार आणि पालतू कुत्र्यासारखं वागायला त्याला पटत नव्हतं. आणि जितेंद्र संग्रामला ओरडला आणि म्हणाला, पुन्हा जर नैनासोबत असं वागलास तर याद राख, मी तुला धक्के मारून घरातून बाहेर काढू शकतो. आता मात्र संग्राम भावाच्या पुढे काही बोलू शकला नाही आणि तो म्हणाला सॉरी आणि निघाला. इतक्यात नैना म्हणाली, मी नीट ऐकलंच नाही, कोणी काही म्हणालं का? संग्राम आता थांबला आणि पुन्हा मोठ्याने म्हणाला सॉरी. तसं नैनानं तो ब्रश खाली फेकला आणि म्हणाली, उफ, आता मी हा कसा उचलू? जितू डार्लिंग, आता काय करायचं? तूही उचलू शकत नाहीस कारण तू तर पदर पकडलास ना, आणि तू पदर सोडू नकोस.
आणि आता लगेच जितेंद्र संग्रामला म्हणाला, संग्राम तिचा ब्रश उचलून दे. संग्रामला तिचा फार राग आला आणि त्यानं गुपचूप तो ब्रश उचलला आणि तिच्या हातात तिच्याकडे न बघताच दिला आणि निघून गेला. ती हे सगळं मुद्दाम करते असं त्याला माहीत होतं आणि त्याच्या रूममध्ये गेल्यानंतर त्याचे डोळे रागाने आणि पाण्यानं भरलेले होते. मग आता स्वीटी इकडे आर्यनची वाट बघतच होती आणि सारखी इकडून तिकडे फेऱ्या मारत होती आणि माझी डफर एक विश पूर्ण नाही करत माझी, मला पाणीपुरी खायला घालणं इतकं अवघड आहे का त्याच्यासाठी? आणि आता ती त्याच्या तिच्यासमोर ठेवलेल्या फोटोकडे बघून म्हणत होती, Aryan you are not good husband and not good daddy, असं म्हणून त्याच्यावर चिडली. आणि आता इतक्यात गेटवरून घंटीचा मोठा आवाज यायला लागला, तो सुद्धा continue ton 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 ton. आणि तन्वी आणि स्वीटी म्हणाले, आता हे कोण घंटी वाजवतं, म्हणून दोघीही बाहेर आल्या आणि गेटवरचं काही दिसत तर नव्हतं. आणि तन्वी सिक्युरिटीला हाक मारली आणि म्हणाली, सिक्युरिटी कोणी फेरीवाला असेल तर त्याला म्हणावं इथे थांबू नकोस, इथे थांबायला अलाउड नाही, नाहीतर कंप्लेंट केली जाईल. आणि सिक्युरिटी आता गेला त्या फेरीवाल्याला हकलायला, पण तो त्याला हकलू नाही शकला आणि घंटीचा आवाज वाढतच गेला. तशी आता तन्वी स्वीटी दोघीही तिथं गेल्या तर आता एक पाणीपुरीचा गाडा होता, एकदम चकचकीत स्वच्छ काचेमध्ये झाकलेला आणि त्यावर लिहिलं होतं दिलवाला पाणीपुरीवाला. आणि तन्वी चिडून म्हणाली, हा काय फालतूपणा आहे, सांगितलेलं कळत नाही का, तुम्ही इथे तुमची पाणीपुरी विकू शकत नाही. आणि तो पाणीपुरीवाला त्यांच्याकडे पाठ करून उभा होता आणि त्याच्या पाठीवर सुद्धा तेच लिहिलं होतं, दिलवाला पाणीपुरीवाला. आणि आता ती पाणीपुरी बघून <coughs> स्वीटीच्या तोंडाला तर पाणीच सुटलं होतं आणि ती म्हणाली, आतू काय हरकत आहे एक खाल्ली तर. आणि तन्वी म्हणाली, नो स्वीटी, तुला खायचीच आहे का पाणीपुरी, चल पटकन घरात मी आत्ता बनवून देते. असं रस्त्यावरचं नाही खायचं बेटा, it's unhygienic. आणि हे नाव पण किती फनी आहे, दिलवाला. आणि स्वीटीला आत घेऊन ती जाणार इतक्यात तो दिलवाला पाणीपुरीवाला मागे वळला आणि म्हणाला, एक्सक्यूज मी मॅम, एक बार खाके तो देखिए, शायद इस पाणीपुरी वाले पर आपका दिल आ जाए. आणि हे ऐकून तन्वीला राग आला आणि ती म्हणाली, काय उद्धट आहे हा. आणि तिनं पाठीमागे वळून बघितलं आणि त्याच्या चेहऱ्याकडे बघून शॉक झाली. आणि आता स्वीटीला सुद स्वीटीनं सुद्धा त्याला बघितलं आणि तिनं चकित होऊन तोंडावर हात ठेवला, कारण आता पाणीपुरीवाल्याच्या गेटअपमध्ये चक्क आर्यन होता. त्यानं डोक्याला सुद्धा कुकची टोपी घातली होती, हातामध्ये प्लास्टिकचे मोजे, ॲप्रन बांधलं होतं आणि पूर्ण स्वच्छ पाणीपुरीचा गाडाच घेऊन तो आला स्वीटीसाठी. आणि तन्वी म्हणाली, आर्यन हे काय आहे, तू चक्क या गेटअपमध्ये, अरे अवतार बघितलास का तुझा? आणि आर्यन म्हणाला, क्या करे मम्मीजी, पत्नी हट्ट खूप वाईट असतो ना.
सध्या तोच भोगतोय. आणि तन्वीनं आता स्वीटीकडे बघितलं आणि स्वीटीनं आता हसून मान खाली घातली आणि तोंडाला तिच्या पाणी सुटलंच होतं. आणि आर्यन म्हणाला, मॉम खाऊ दे ना तिला, एकदम तुझ्या कंडिशनमध्ये बसणारी पाणीपुरी आहे, तुझी सून गेटच्या बाहेर जाणारच नाही, एकदम स्वच्छ पाणीपुरी आहे, तिला त्रास नाही होणार. आणि स्वीटी बेबी तुझ्या कंडिशनमधली सुद्धा पाणीपुरी आहे, तुला स्ट्रीटवाली फिलिंग येणार आणि तू एकटी नाही खाणार, आणखीन खूप जण खाणार आहेत, मी स्वतः बनवून देणार. आणि स्वीटी हसून म्हणाली, आणखीन कोण? आणि आर्यनने आता शिट्टी मारली आणि तिथे झुडपाच्या आड लपून बसलेली सगळी पाणीपुरी लवर गँग पळतच आली. आणि यामध्ये होती आर्या, मधू, इंद्रा, अगदी परी आणि परागसुद्धा. फक्त पियू नव्हती, नाहीतर त्यांची ही लग्नाच्या आधीची पूर्ण गँग आली. आणि आता स्वीटीला खूप आनंद झाला आणि सगळेजण आर्यनभोवती गोल करून उभा राहिले आणि तो सगळ्यांना पाणीपुरी देत होता आणि स्वीटीला जवळ उभी करून स्वतःच्या हाताने भरवायचा. आणि स्वीटी ती पाणीपुरी खाऊन तिला खूप छान फिलिंग येत होती आणि हे सगळं बघून तन्वी कौतुकानं हसत होती. आणि मग काय, ती सुद्धा गेली पाणीपुरी खायला आणि आर्यने तिच्या तोंडात घातली आणि तिनं त्याच्या तोंडात घातली. आणि स्वीटी आणि आर्यनच्या गालावर हात ठेवून प्रेमानं म्हणाली, I love both of you, असेच एकमेकांसोबत राहा. आणि इतक्यात एक आवाज आला, मला मिळेल का पाणीपुरी? आणि आर्यनने हसून तिकडे बघितलं तर तो ऋषी होता. आज नॉर्मल कपड्यात होता, युनिफॉर्ममध्ये नव्हता आणि परीलाच घ्यायला आला होता. तसं आता सगळ्यांनी थोडंसं ऋषीकडे थोडंसं आर्यनकडे बघितलं आणि आर्यन ऋषीला पाणीपुरी देईल का अशी शंका सगळ्यांना वाटली. आणि आर्यनने आता तोंडवाकडं केलं आणि गुपचूप पाणीपुरीची एक प्लेट बनवली आणि स्वतः गेला, ऋषीच्या हातात दिली आणि म्हणाला, thank you so much मला निकी चोप्रा मॅटरमध्ये क्लीन चिट मिळवून दिल्याबद्दल. आणि ऋषी म्हणाला, मिस्टर आर्यन, पण त्याची किंमत फक्त एक पाणीपुरी का? आपण फ्रेंड नाही होऊ शकत? परी आता तिथं गेली आणि म्हणाली, चिकू सोड ना आता राग, आता आम्हाला मुलं होतील तरी तू चिडशील का आमच्या लग्नावरून? आणि आर्यनं तिच्याकडे चकित होऊन बघितलं आणि म्हणाला, परी हे खरं आहे का? आणि परी म्हणाली, नाही रे, मी फक्त म्हणाले, हे खरं नाही. आणि आर्यन म्हणाला, मग आता हे सगळं खरं झालं की मगच आमची दोस्ती होईल. आणि गेला निघून सरड्यासारखा अकड मारत. आणि परीनं डोक्यावर हात मारला आणि ऋषीनं हसत हसत पाणीपुरी तोंडात घातली आणि म्हणाला, परी नाहीस पाणीपुरी, आणि तुला काही घाई आहे का आमची फ्रेंडशिप व्हायची? तर विचार करावा लागेल बेबीचा आणि त्याची विश पूर्ण करण्याचा. आणि परी लाजली. मग आता हा पाणीपुरीचा टास्क तर संपला, सगळे बाहेरच्या बाहेरच खाऊन गेले. आर्यन बेबी खूप दमला. तन्वीनं स्वीटीसाठी मघाशी बनवलेला ॲपल ज्यूस दिला रूममध्ये प्यायला आणि तिला संपवायला सांगितलं. आणि स्वीटीनंही आता तो ग्लास आर्यनच्या तोंडाला लावला आणि अख्खा ज्यूस त्याला पाजला. आणि आर्यन तिच्या मांडीवर डेक डोकं ठेवून झोपला आणि ती त्याच्या केसातून हात फिरवत त्याच्या गालावर किस करत म्हणाली, I love you baby, my sweet Dilwala. आणि आर्यन तसा जो डोळे झाकून म्हणाला, दिलवाला भी और दिल जला भी बेबी, किती दिवस झाले तू माझ्याजवळ नाही आली, मग आज माझी विश पूर्ण कोण करेल? स्वीटीने आता लगेच त्याचा चेहरा हातात घेतला आणि त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि त्याची विश पूर्ण करायला सुरुवात केली.